फलटणमधील दोन सराईत गुन्हेगार जिल्ह्यातून तडीपार, पोलीस अधीक्षकांचा दणका. फलटण शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दरोडा, घरफोडी आदी गंभीर गुन्ह्यांमधील दोघांना पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी संपूर्ण सातारा जिल्हा, पुणे जिल्ह्यातील बारामती, पुरंदर तालुका, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका हद्दीतून दोन वर्षांसाठी तडीपारीचे आदेश दिले आहेत. मनोज उर्फ महेश गणपत इंगळे वय चोवीस व सोनल गणेश इंगळे वय एकतीस, दोघेही राहणार आखरी रस्ता, मंगळवार पेठ, फलटण अशी तडीपार गुंडांची नावे आहेत. याबाबत माहिती अशी की फलटण शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मनोज व सोनल इंगळे या दोघांवर दरोडा टाकणे, घरफोडी, चोरी करणे, दुखापत पोहोचवून शिवीगाळ दमदाटी करणे असे गंभीर गुन्हे दाखल होते. त्यांना वेळोवेळी अटक तसेच प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्यांच्यावर गुन्हे करण्याच्या प्रवृत्तीत कोणताही बदल झाला नाही. ते फलटण तसेच परिसरामध्ये सातत्याने गुन्हे करीत होते. त्यांच्यावर कायद्याचा कोणताच धाक न राहिल्यामुळे फलटण तालुका परिसरातील लोकांना मोठ्या प्रमाणावर या टोळीचा उपद्रव होत होता. अशा टोळीवर सर्वसामान्य जनतेमधून कडक कारवाई करण्याची मागणी केली जात होती. त्यानुसार फलटण शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी हेमंत कुमार शहा या टोळीविरुद्ध तडीपारीचा प्रस्ताव केला. या प्रस्तावाची चौकशी पोलीस उपाधीक्षक राहुल धस यांनी केली. त्यानुसार पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी संपूर्ण सातारा जिल्हा तसेच पुणे जिल्ह्यातील बारामती, पुरंदर तालुका, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका हद्दीतून दोन वर्ष तडीपार केले आहे.